कपाशी पिकात विविध किडींसह रोगांचाही प्रादुर्भाव होत असतो. रोगांमध्ये प्रामुख्याने मूळकूज, मर, पानावरील ठिपके, दहिया आणि जीवाणूजन्य करपा या रोगांचा समावेश होतो. या रोगांप्रमाणेच कपाशीवर आता एका नव्या रोगाची भर पडली आहे. हा नवीन रोग म्हणजे टोबॅको स्ट्रिक व्हायरस म्हणजेच TSV. गेल्या काही वर्षापासून कपाशी पट्ट्यात हा रोग अत्यंत नुकसानकारक म्हणून पुढे येत आहे. या रोगाची कारणे, लक्षणे आणि उपाय याविषयी नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्थेतील तज्ज्ञांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. स्ट्रीक व्हायरस म्हणजेच TSV या विषाणूमुळे होणारा रोग आहे. या रोगामुळे झाडातील ऊती आणि पेशी मरतात, त्यामुळे कपाशी उत्पादनावर मोठा परिणाम दिसून येतो. प्रादुर्भाव झालेल्या कपाशीच्या झाडांमध्ये पिवळेपणा, पानांवर तांबडे ते जांभळट रंगाचे गोलाकार तसंच अनियमित आकाराचे निक्रोटिक ठिपके दिसतात. याशिवाय नवीन पात्या आणि बोंडे सुकणं तसेच झाडाची वाढ खुंटणं यासारखी लक्षणे दिसून येतात. कपाशीमध्ये अशी लक्षणे अन्नद्रव्यांची कमतरता निर्माण झाल्यानंतरही दिसून येतात. त्यामुळे कमतरता आणि रोगाचा प्रादुर्भाव ओळखण्यात गैरसमज होऊ शकतो. त्यामुळे या रोगाची लक्षणे नेमकी ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पाहूयात या रोगाचा प्रादुर्भाव नेमका कोणत्या कारणामुळे होतो ते. या रोगाचे विषाणू हे गाजर गवतासारख्या तणांमध्ये कोणतीही लक्षणे न दाखवता राहतात. त्यामुळे शेतात जर गाजर गवतासारखे तण असेल तर कपाशीच्या शेतात रोगाचा प्रसार होतो. याशिवाय गवतातील परागकणांद्वारे फुलकिडीच्या माध्यमातून या रोगाचा प्रसारभाव वाढत जातो, पण थेट संपर्क किंवा मातीद्वारे हा रोग पसरत नाही. आता पाहूयात या रोगावर उपाय काय करायचे ते. TSV रोगाचं एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करण्यावर भर द्यावा. यामध्ये पिकाची फेरफालट करावी. शेतातील रोगट पिकाचे अवशेष काडी कचरा काढून नष्ट करावा. बांधांवरील तण विशेष करून गाजर गवताचा फुलोरा येण्यापूर्वी वेळेवर नियंत्रण करावं. प्रादुर्भाव कमी असताना प्रादुर्भावग्रस्त पाने तसेच झाडे शेतातून काढून ती नष्ट करावीत. भुईमूग, बाजरी आणि मका यासारख्या कमी कालावधीची पिके आंतरपीक म्हणून घ्यावीत. फुलकिडींच्या निरीक्षणासाठी शेतात हेक्टरी 20 निळे चिकट सापळे लावावेत, तर नियंत्रणासाठी हेक्टरी 100 निळे चिकट सापळे लावावेत. चिकट सापळ्यावरचा खर्च वाचवण्यासाठी लोखंडी पत्र्याला निळा रंग देऊन त्यावर एरंडीचे तेल पसरवून कमी खर्चाचे चिकट सापळे तयार करता येतात. TSV रोगाचा प्रसारभाव जर रोखायचा असेल तर आपल्याला फुलकिड्यांच्या नियंत्रणासाठी उपाय करावे लागतील. फुलकिड्याच्या नियंत्रणासाठी आवश्यकतेनुसार काही कीटकनाशके आहेत, त्यांचा वापर करावा. यामध्ये पहिलं कीटकनाशक आहे स्पिनेटोरम 11.7 SC. हे कीटकनाशक 0.8 मिली 1 लिटर पाण्यात मिसळून फवारायचं आहे. याशिवाय फ्लोनिकॅमिड 50 WG 0.4 gram किंवा डिनोटेफुरान 20 SG 0.3 gram किंवा प्रोफेनोफॉरस 50 EC 0.0 milli यापैकी एका कीटकनाशकाची 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. याशिवाय इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG 0.5 gram किंवा थायोमेक्ताझाम 25 WG 0.25 gram यापैकी एका कीटकनाशकाची फवारणी 1 लिटर पाण्यात मिसळून करावी.
अशा प्रकारे एकात्मिक पद्धतीनं TSV रोग नियंत्रणावर भर दिला तर या रोगाचा कपाशीतील प्रसार रोखता येतो आणि होणारं नुकसान देखील टाळता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.